भाऊंचा वाढदिवस 21 तारखेला गेली 25 वर्षे आम्ही साजरा करतोय आणि उत्तरोत्तर भाऊंच्या कार्यामध्ये अधिक वाढ होते. अतिशय कामगार चळवळीमध्ये चांगली दिशा त्यांच्या निमित्ताने मिळते आणि कामगारांच्या बाबतीत त्यांची जी आत्मीयता जी आहे ती फार वाखाणण्यासारखी आहे. त्यांनी कामगारांसाठी आता घराच्या प्रश्नावर गिरणी कामगारांसाठी मोठी आघाडी घेतलेली आहे. परवा एका कार्यक्रमात त्यांनी सांगितलं की आता जर खरोखरच घरं मुंबईमध्ये आपल्याला मिळावायचे असे वाटत असेल तर पुन्हा सगळ्या संघटनांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते पुढाकार घ्यायला तयार आहेत या बाबतीत. त्याच्यामुळं संयुक्तिक होतं हा वाढदिवस साजरा करणं आणि कारण काय, त्यांच्या वाढदिवसाने प्रत्येक कामामध्ये, कार्यामध्ये, चळवळीमध्ये वाढच होत चाललेली आहे. म्हणून आम्ही सातत्याने त्यांचा वाढदिवस करत असतो, जेणेकरून कामगार चळवळीला एक चांगला नेता मिळालेला आहे जो सगळ्यांना समावेश करून घेऊ शकतो, सामंजस्यपणे त्यांच्याशी बोलतो, वागतो, कोणालाही वाईट अपशब्द वगैरे वापरत नाही आहे. पण असा नेता निश्चितच मिळणं म्हणजे आमचं भाग्य आहे असं आम्ही समजतो. एरियात घरं घ्यायचं म्हणून त्यावेळेला म्हणजे ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण होते त्यावेळेला मान्य झालं होतं. त्यावेळेला आम्ही ते मान्य केलं होतं एवढ्यासाठी की काही बिल्डरना 25 एकर जागा देऊन त्याच्यामध्ये त्या बिल्डरना बांधायला सांगत होते आणि निडी लोकांसाठी म्हणजे गरजू लोकांसाठी भाडेतत्वावर असलेली घरं जी बांधणार होते त्याच्यामध्ये 160 160 म्हणजे 320 स्क्वेअर फीटाची घरं कोनगावला प्रथम दिली इंडिया बुलमध्ये. परंतु त्या ठिकाणी त्यानंतर कोविड आलं. कोविडमध्ये सरकारने त्याचा वापर केला आणि तो वापर झाल्यानंतर तिथे नासधूस मोठ्या प्रमाणात झाली. त्यासाठी काहीतरी 52 करोड रुपये खर्च होणार होते आणि मग म्हाडा खर्च करणार की MMRDA खर्च, याच्यामध्ये 3 वर्षे घालवली आणि त्या 3 वर्षाचं भुर्दंड त्या तिथल्या रहिवाशांना म्हणजे कामगारांना दिला आणि जवळजवळ 43 लाख हजार रुपये भरायला सांगितले. शिवाय भाडं जे आहे ते देखील अधिक प्रमाणात त्यांनी हे केलेलं आहे. भाडं म्हणजे मेंटेनन्सचा खर्च, हे मान्य नाही आहे. आणि अशा पद्धतीने जर होत असेल तर गिरणी कामगार असं बाहेर जाऊन एक तर त्यांना ते भाड्याने देता येणार नाही, म्हणजे बँकांचे हप्ते फेडता येणार नाही. म्हणजे गिरणी कामगार अगोदरच जो ग्रस्त झालेला आहे त्याच्यामध्ये त्याला साप मारून टाकण्याचीच ही संकल्पना आहे सरकारची, असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा सरकारने त्याचा पुनर्विचार केला पाहिजे. जे काही द्यायचं ते त्याला समाधानाने मिळालं पाहिजे, त्या कामगाराला समाधानाने जीवन जगता आलं पाहिजे, ही त्यामागची आमची भावना आहे. आता आम्ही 2-3 वेळा त्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. काल देखील मी मुख्य सचिव जे आहेत या विभागाच्या वत्सा नायरजी यांना पत्र लिहिलेलं आहे आणि पुन्हा आमची भेट घडवून आणावं असं आम्ही त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण जोपर्यंत भेट नाही तोपर्यंत चर्चा होत नाही, तोपर्यंत अशा पद्धतीचे निर्णय घेणे योग्य नाही, ते लादलं जाते. तर त्याच्यामध्ये मागच्या वेळेला चर्चा न करता त्यांनी एक तो परिपत्रक काढलं होतं, त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं, 15 मार्च 24चं परिपत्रक आहे, त्याच्यामध्ये जो कामगार MMRDची घरं घेणार नाही त्यांना पुन्हा घरच मिळणार नाही. ही जी सरकारची भूमिका ही योग्य नाही आहे. आणि बाहेर ते इथून जवळजवळ 100 किलोमीटर अंतरावर कामगारांना पाठवतात, ही गोष्ट देखील आम्हाला ती मान्य नाही आहे. मुंबईमध्ये अनेक ठिकाणी जागा आहेत, घरं बांधता येतील जर सरकारने ठरवलं तर बरंच काही करू शकतात, बरंच काही होऊ शकतं. सरकारची मानसिकता हवी त्यासाठी. शिबिर म्हणजे आमचे अधिवेशन हे सतत होतच असतात. आता हे वाढदिवस हा एक प्रकारचा आमचं अधिवेशनच आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचे काही सरकारला काही गोष्टी आम्ही सांगत असतो त्या निमित्ताने. आणि यापुढे भाऊंची अशी आम्हाला एकंदरीत जी आमची चर्चा आमच्याशी करतात त्याच्यामध्ये त्यांची दूरदृष्टिकोन अतिशय चांगला आहे. मागच्या वेळेला त्यांनी हॉटेल मॅनेजमेंटचं इथे आपल्याकडे जवळजवळ गेली 12-13 वर्ष चालू आहे आणि त्याचबरोबर अशाच पद्धतीच्या आणखी काही इन्स्टिट्यूट आपल्याला चालवता येईल का, कॉलेज चालवता येतील का, त्याच्यामध्ये लॉ कॉलेज आहे, फॉरेन्सिक लॅबचं कॉलेज आहे, HR निर्माण करणार, कारण ही माणसं कमी आहेत, कमी मिळतात, दुर्मिळ मिळतात आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करायचं आहे अशी त्यांची भावना आहे. त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे.
धन्यवाद.